डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राखीव मुद्दे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सगळेच राजकारणी सगळेच मुद्दे एका वेळी बाहेर काढत नाहीत. कोणत्या वेळी कोणता मुद्दा बाहेर काढायचा याचा अजेंडा त्यांनी पूर्वीच ठरवलेला असतो आणि मग त्या त्यावेळी आपण राखीव ठेवलेला मुद्दा ते अचानकपणे लोकांसमोर उचलतात, लोकांसमोर आणतात आणि त्यावरती आपलं राजकारण साधून घेतात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राखीव मुद्दे. राखून ठेवलेला मुद्दा सोयीनुसार उबवला जातो, अंडी उबवावा तसा. राखून ठेवलेला मुद्दा सोयीनुसार उबवला जातो आणि आपला राजकीय अजेंडा सोयीनुसार राबवला जातो. आपला राजकीय अजेंडा सोयीनुसार राबवला जातो, सोयीनुसार राबवला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, राखून ठेवलेला मुद्दा सोयीनुसार उबवला जातो. राखून ठेवलेला मुद्दा सोयीनुसार उबवला जातो आणि आपला राजकीय अजेंडा सोयीनुसार राबवला जातो. आपला राजकीय अजेंडा सोयीनुसार राबवला जातो, सोयीनुसार राबवला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, राखून ठेवलेला मुद्दा. राखून ठेवलेला मुद्दा हा राजकीय ठेवा असतो. राखून ठेवलेला मुद्दा हा राजकीय ठेवा असतो. लोकहितासाठी सर्व काही हा राजकीय दावा असतो. लोकहितासाठी सर्व काही हा त्यांचा राजकीय दावा असतो, हा त्यांचा राजकीय दावा असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, राखून ठेवलेला मुद्दा हा राजकीय ठेवा असतो. राखून ठेवलेला मुद्दा हा राजकीय ठेवा असतो. सारे काही जनतेसाठी हा राजकीय दावा असतो. सारे काही लोकहितासाठी हा त्यांचा राजकीय दावा असतो. हा त्यांचा राजकीय दावा असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. असे हातचे मुद्दे राखण्यात, असे हातचे मुद्दे राखण्यात तसे कुणीच मागे नाहीत, सगळे एकाच माळेचे मणी. म्हणून असे हातचे मुद्दे राखण्यात तसे कुणीच मागे नाहीत, त्यांचा गैरसमज पक्का होतो, लोक अजून जागे नाहीत. त्यांचा गैरसमज पक्का होतो, लोक अजून जागे नाहीत, लोक अजून जागे नाहीत. लोक विसरतात, लोकांची स्मृती अतिशय क्षणिक असते हे त्यांनी ओळखलेलं आहे. म्हणूनच त्यांना जुन्या नव्या आणि राखून ठेवलेल्या मुद्द्यांचं राजकारण करणं सोपं जातं. हेच प्रतिपादन करणारं आणि त्यावरती भाष्य करणारं या वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. असे हातचे मुद्दे राखण्यात तसे कुणीच मागे नाहीत, असे हातचे मुद्दे राखण्यात तसे कुणीच मागे नाहीत, त्यांचा गैरसमज पक्का होतो, लोक अजून जागे नाहीत. त्यांचा गैरसमज पक्का होतो, लोक अजून जागे नाहीत, लोक अजून जागे नाहीत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राखीव मुद्दे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.